ज्ञानोबा माऊली तुकारामचा जयघोष आणि टाळ मृदुंगांचा गजर करत वाळकी येथील श्रीराम पायदिंडी सोहळ्याचे चला हो पंढरी जाऊ जीवाच्या जीवलगा पाहू म्हणत पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी उत्साहात प्रस्थान झाले. यावेळी हरिनामाच्या जयघोषानं वाळकी परिसर भक्तिरसात नाहून गेला. शेकडो भाविकांच्या उपस्थितीत पंढरीकडे मार्गस्थ झालेल्या पायदिंडी सोहळ्याने परिसर भक्तिमय बनला. वाळकीकरांचे दैवत समाधीस्थ परमपूज्य महेंद्रनाथ महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं सुरू झालेल्या श्रीराम पायदिंडी सोहळ्यात श्रीराम मंदिर येथून गुरुमाता सुभद्रा काकू, सद्गुरू देवेंद्रनाथ कन्या राजश्रीताई फोडकर, दिंडी चालक हरिभक्त परायण दासा अण्णा भालसिंग, भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून पायदिंडीस प्रारंभ करण्यात आला. शेकडो भाविकांच्या उपस्थितीत श्रीराम मंदिरापासून ढोलताशांच्या गजरात निघालेला दिंडी सोहळा येथील हनुमान मंदिरासमोर मुख्य चौकात आला. टाळ मृदुंगांचा गजर आणि हरिनामाच्या जयघोषानं परिसर दणाणून गेला. दिंडी मुख्य चौकात आल्यानंतर महिला वारकऱ्यांच्या नेत्रदीपक फुगड्यांनी दिंडी सोहळा लक्षवेधी ठरला. ज्येष्ठ महिला पुरुष वारकऱ्यांनी फुगड्या खेळत मनसोक्त आनंद लुटला.
लाखो भक्तांच्या तर्फे मी सर्व सद्गुरू श्री महेंद्रनाथजींनी गेल्या 11 वर्षापासून सुरू केलेली ही दिंडीला हे उत्तरोत्तर मोठं स्वरूप प्राप्त होत आहे आणि याच्यानंतर आणखी खूप मोठ्या प्रमाणात ही दिंडी सुरू राहणार आहे. हे 12वं वर्ष आहे. अण्णा काका भालसिंग ह्या मला भेटले होते मढीमध्ये, तेव्हाच मी त्यांना म्हटलं होतं की या दिंडीच्या वेळी मला यायची खूप उत्सुकता आहे आणि मी हा सोहळा बघायला येणार आहे. तर अण्णा काकांचं हे खूप छान कार्य सुरू आहे. गेल्या 11 वर्ष ते सातत्याने ही दिंडी घेऊन जातात आहे. मला त्यांचं खूप कौतुक वाटत होतं. मी कौतुकाने त्यांच्याकडे खूप माहिती घेतली या दिंडीविषयी आणि मला हे खूप पाहून म्हणजे हा आनंदमय सोहळा इतका सुंदर आणि प्रसन्न वातावरणात आहे आणि हा असाच सोहळा पंढरपूरपर्यंत जाणार आहे आणि मला खात्री आहे उत्तरोत्तर हा खूपच मोठा सोहळा होऊन त्याला मोठे स्वरूप प्राप्त होणार आहे. मी काकांचं अभिनंदन करते, सर्व ग्रामस्थांचं खूप शुभेच्छा देते आणि त्यांचं स्वागत करते. आपल्या नाथपीठातर्फे आणि द्वैता पीठातर्फे सर्वांना मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
दिंडी सोहळा आपल्या श्रीराम मंदिर या ठिकाणून प्रस्थान होत आहे. या ठिकाणी आपले सर्वांचे परमपूज्य सद्गुरू आदरणीय महेंद्रनाथजी महाराज यांनी या सोहळ्याला या ठिकाणाहून सुरुवात केली होती आणि हा सोहळा सुरुवात करत असताना त्यांनी शुभाशीर्वाद दिले की या ठिकाणी नाथांचं कार्य चालू आहे आणि मग नाथांचं कार्य चालू असताना या ठिकाणी आपण सर्वच जण या ठिकाणी पंढरीच्या पांडुरंग चरणी ही सगळी सेवा अर्पण होती आणि ही सेवा अर्पण होत असताना या ठिकाणाहून सुद्धा नाथपाई या ठिकाणी नाथांची दिंडी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हरिभक्तपरायण दासांना बालशिंगाने त्यांची सर्व टीम अतिशय वाळकीतील, मग ते सर्वांचं नाव आता घेतलं तर पण त्यांनी जी सुरुवात केली असे सर्वच जण या दिंडी सोहळ्यात अतिशय हिरिरीने भाग घेतात. या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी बोलवलं जातं, या ठिकाणी आम्हाला थोडं दोन शब्द बोलण्याची संधी दिली जाते, परंतु खरी या ठिकाणी सेवा जर कोण करत असेल तर ही श्रीराम मंडळ दिंडी आणि श्रीराम भजनी सेवा मंडळ या ठिकाणी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली सर्व सेवा चालू असते. आपण पाहतोय की महिला भगिनी अतिशय हिरहिरीने या दिंडी सहभागी होतात आणि आपल्याला या ठिकाणी आता नवीन रथ तयार झालाय, या ठिकाणी साधनं तयार झाले, सर्वजण गावकरी असतील, सर्व ग्रामस्थ असतील या ठिकाणी मदत करतात आणि हीच मदत अशी पुढे राहावं. आपली सगळी दिंडी अतिशय या ठिकाणी चांगल्या यांनी तिथं कुठलीही अडचण नाही येत्या, प्रत्येक ठिकाणी त्यांना जेवणाची व्यवस्था आहे, सगळ्या गोष्टी सुख सुविधांनी या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी सेवा चालू राहावी अशी या ठिकाणी आपल्या प्रभू श्रीरामचरणी आदरणीय आपले सर्व शिष्य सद्गुरू परमपूज्य महेंद्रनाथ महाराज यांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आलेले आपण सर्व उपस्थितांना विनंती आहे, सर्व महिला भगिनींनी फेटे बांधून घ्या. या ठिकाणी जे दिंडीत जाणारे सहभागी होणार आहेत त्या सर्व या ठिकाणी दिंडीच्या या ठिकाणी जात आहेत असे सर्व सेवेकरींना विनंती आहे की आपण या ठिकाणी फेटे बांधा. एवढाच आम्हाला आपली सेवा करण्याची या ठिकाणी संधी भेटली. या ठिकाणी आपण सर्वजण आता या ठिकाणी माजी सभापती निमशे पाटील आले, रमेश पाटील आहेत, सोपान काका आहेत, सर्व आमचे नाथ सेवेचे गुरुबंधू या ठिकाणी महेंद्र महाराज सर्व महिला भगिनी आहेत, राजेश ते आल्यात, आपल्या काकू या ठिकाणी उपस्थित आहेत, या ठिकाणी श्रीराम भजनी मंडळ उपस्थित आहे आणि सर्व ग्रामस्थ या ठिकाणी शिव आपल्याला वाटा लावण्यासाठी आल्यात. आमची एवढीच प्रभू श्रीरामचरणी प्रार्थना आहे की अतिशय या ठिकाणी आता हगवणे सांगितलं की जाताना व्यवस्थित जा, येताना पाऊस घेऊन या, अशीच आपली पांडुरंगाच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो.
ठरलेल्या त्यांना मी सर्वांना शुभेच्छा देतो.
हा दिंडी सोहळा आपले परमपूज्य महेंद्रनाथजींनी जो सुरुवात केली होती आणि आपल्या सर्व बऱ्याच गुरुबंधूंच्या वतीने आम्ही दिंडीत यावे अशी यांची अपेक्षा होती, पण काही कारणास्तव आम्ही तुमच्या बरोबर येऊ शकत म्हणजे येता येणार नाही आम्हाला, पण दिंडी
3 दिवसांनी
प्रस्थानासाठी तरी आम्ही महाराजांच्या कृपेने उपस्थित आहोत. आणि मी नाथ संप्रदायाच्या वतीने आणि सद्गुरू देवेंद्रनाथ महाराजांच्या वतीने मी या दिंडीला खूप खूप शुभेच्छा देतो आणि तात्यांच्या वतीने दिंडीत कुठल्याही प्रकारचं विघ्न येऊ नये, आनंदात उत्सवात आणि मोठ्या लोकसंख्येने भक्तांच्या उपस्थितीत दिंडी पार पडावी अशी मी या दिंडीला हार्दिक शुभेच्छा देतो.
शुभेच्छा. हा सोहळा आपल्या वाळकीतून निघतोय आणि विशेष म्हणजे राम मंदिरातून निघतोय. हा जो सोहळा आहे, तात्यांनी जे आपल्याला दाखवून दिलंय, जो चांगला मार्ग दाखवलाय, त्याच्यातून सर्वांना एकत्र करून घेण्याची क्षमता महाराजात आहे. आज जर हे चैतन्य पाहिले तर असं वाटतं की आपले महाराज नक्कीच आपल्या सर्वांवर लक्ष देतात. एक आपली सर्वात मोठी आनंदाची गोष्ट आहे. महाराजांच्या कृपेने, आशीर्वादाने आज आपल्याला देवेंद्रनाथ कन्या, राजश्रीताई, मच्छू भाऊ, आपल्या वाळकीतील सर्व नागरिक, सर्व ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन सर्वजण इथे हजर आहात. आणि विशेष म्हणजे सर्व गुरुबंधूंना आणि वाळकीला सांगू इच्छितो की महाराजांच्या पादुका सुद्धा आज पंढरपूर पण चाललेला आहे. ही सगळ्यात मोठी आनंदाची गोष्ट आपल्याला सांगूशी वाटते. आज काहींच्या हस्ते त्या पादुकांचा आज आपण डोक्यावरून त्यांनी जे आपल्या रथामध्ये मांडलं, ही खरोखर आपल्याला मोठी मोठी म्हणजे खूप महाराज आपल्याकडून कार्य करून घेतात. आणि असाच हा दिंडी सोहळा आज 11 वर्षे नक्कीच मोठा मोठा होत जाईल आणि भरपूर लोक यात सहभागी होत आहेत. मला असं वाटतं की सुरुवातीला या दिंडीमध्ये फक्त 50-60 जण होते, आज आपल्याकडे 100-200 लोक आज निघून आले आणि नक्कीच त्या दिंडीला हजारो लोक एकत्र येतील अशी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपल्या महेंद्रनाथजी महाराज यांच्या आदरणीय काकू आणि उपस्थित सर्वांचाच या ठिकाणी आता वेगवेगळा नामोल्लेख करण्याचं मी टाळतो. सर्व नाथ भक्त, विठ्ठल भक्त, सर्व ग्रामस्थ, सर्व वारकरी, सर्व प्रस्थानासाठी आपले या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्वांचं या ठिकाणी मी दिंडी सोहळ्यातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.